कुठं तोडगा निघालेला नाही. तुम्हाला अगोदर चोपन्न लाखांना प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही आमच्याकडून दोन महिन्याचा वेळ घेतला होता. त्याच्यानंतर एकच मिनिट, त्याच्यानंतर तुम्ही आम्ही तेवीस डिसेंबरला घोषणा केली मुंबईला जाण्याची, त्याच्यात सुद्धा तुम्हाला एक महिना वेळ मिळालेला, थोडा तितका नाही. तुम्ही त्या महिन्यात सुद्धा काही केलं नाही. तुम्ही क्युरिटी पिटिशनचं आम्हाला सांगितलं होतं, ते आणणार आहेत, तिचा काही पत्ता नाही. मराठ्यांनी ते हे आरक्षण नाकारलेलं नाही, आणलं तुम्ही ते नाही आणलं. कोणता न्याय द्यायला लागले हो मराठ्याला? तुम्ही पागालात काढायला लागले. मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या, काय करते तुमचे अधिकारी? कोणत्या नोंदी सापडायला लागले? कुठे पंचवीस खोल्या तुमच्या हैदराबादला सापडलेल्या पुराव्याच्या? कुठे आहे तुमचं त्र्यंबकेश्वरचं घेतो म्हणलेलं पुरावे कुठे आहेत? राक्षस भुवनचे घेतो म्हणलेले पुरावे कुठे आहेत? तेहतीस चौतीसचा रेकॉर्ड किती तपासला गाव नमुन्याचा? चौदा नंबर किती तपासला? शाळेवरच्या दाखल्यावरच्या कुणबी किती घेतले? तुम्हाला भाटाचा रेकॉर्ड आम्ही दिला, तुम्ही घेतला का? देवी लस म्हणून त्याचा पुरावा दिला, तुम्ही घेतला का? काय करताय? तुमचे अधिकारी दीड दीड महिने झाले कुठे होते? मग आलेले इकडे घ्या. यांचं दोन महिने झाले यांनी दाखल केलेलं, तिथूनच द्या फक्त पत्र हातात नाही. दोन महिने झाले तुम्ही यांनी दाखल केलेले, का दिलं नाही यांना कुणबी असून तुम्ही?
जिंतूर वा
जिंतूरचं कशामुळे दिलं नाही?
वाघे.
असे तुमचे अधिकारी जाणून बुजून तुमचे अधिकारी जाणून बुजून नोंदी असून प्रमाणपत्र देत नाहीत. हे शिरूर कासारला असे प्रकार सुरू आहेत. हे सगळ्या तालुक्यात हे बीड, लातूर, नांदेड, संभाजीनगर हे सगळीकडे सुरू आहे. का देत नाही तुम्ही असून? कशामुळे म्हणतात वेळ मिळाल्यावर देऊ? अंबडच्याही या अधिकारी हे दोन तीन तिथं ठुलेत बोकांडे बसायला काय ठुले ते? ते हल्ल्याच्या वेळेस यांनी असंच केलं, आमच्या लोकांच्या डोक्या फोडायला लावले. आता असून सुद्धा आमच्या नोंदी असून सुद्धा ते अधिकारी देत नाहीत, कशाला ठेवले ते? म्हणजे तुम्हाला जनता महत्वाची, अधिकारी महत्वाचे? ह्याच जनतेनं तुम्हाला त्या गादीवर बसवलेले, तुम्हाला कायमचा सुपडा साफ करायला वेळ नाही लागणार मराठ्यांना. तुम्ही आम्हाला चिरडी घालू नका विनाकारण. आम्ही शब्द ना शब्द ऐकला मुख्यमंत्र्याचा आणि दोनही उपमुख्यमंत्र्याचा शब्दाचा सन्मान या मराठ्यांनी केला म्हणून तुम्हाला आता सात महिने वेळ दिला आम्ही. तुम्ही कशामुळे पत्र देत नाही त्या लोकांच्या नोंदी असून? काय कारण आहे तुमच्या न देण्याचे? दीड दीड महिने झाले लोकांनी अर्ज केलेले.